दर्जेदार रुग्णसेवेसोबतच परिसराची स्वच्छता देखील राहिली पाहिजे, कारण रुग्णालयाचा परिसर जर का स्वच्छ असेल तर रुग्णांवर केले जाणाऱ्या उपचाराचा जास्तीत जास्त चांगला परिणाम होऊ शकतो. हे लक्षात घेऊन बीडचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुरेश साबळे यांनी स्वच्छता पंधरवड्या दिनी पहिल्याच दिवशी स्वतः हाती झाडू घेतला. आपण हे जे गृहस्थ पाहतोय, जे टी शर्टवर आहेत, परिसरातील झाडं तोडून काढतायत, ते स्वतः जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुरेश साबळे आहेत.
ग्लोव्ज आहे त्यांच्या हातात भरा सगळं बॅगमध्ये.
डॉक्टर साबळे यांनी जिल्हा रुग्णालयाला शिस्त लावण्यासोबतच जिल्हा रुग्णालयातील जो काही गैरकारभार आहे तो देखील थांबवण्याचा आणि गैरकारभार करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याचा सपाटा सुरू केला.
या बॅगमध्ये भरणार आहे पटपट. मारशील अंगावरती तिकडे ठेव कोपऱ्यात.
त्याचसोबत आता त्यांनी जिल्हा रुग्णालय आणि रुग्णालयाचा परिसर स्वच्छ राहावा यासाठी पुढाकार घेतला आहे. अनेक वेळा कर्मचाऱ्यांना किंवा सहकाऱ्यांना सांगितल्यानंतर देखील ते सांगितलेलं काम करतीलच अशी शक्यता फार कमी असते.
डेडिकेशन असतं, पॅशन एखादी गोष्ट.
मात्र जेव्हा त्या कार्यालयाचा प्रमुख किंवा बॉस हा ते काम हाती घेतो आणि स्वतः त्या कामासाठी मैदानात उतरतो तेव्हा मात्र सर्वांनाच सोबत काम करण्याची वेळ येते.
ए छोटी इकडे
बीड जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुरेश साबळे हे स्वतः झाडू हातात घेऊन परिसराची स्वच्छता करण्यासाठी जेव्हा जिल्हा रुग्णालय परिसरात उतरले तेव्हा सर्व नर्सिंग स्टाफ असेल, सर्व सर्वंट असतील आणि इतर अधिकारी आणि कर्मचारी यांना देखील परिसराची स्वच्छता करण्यासाठी पुढाकार घ्यावा लागला.
बॅग बॅगमध्ये भरणार. दमाने लागल बाळा तुला, उपटत नको या पोरांना उपटाल.
एकूणच बुधवारी सकाळी अचानकपणे डॉक्टर साबळे हे हातात झाडू घेऊन जिल्हा रुग्णालयाच्या परिसरात दिसल्यानंतर उपस्थित स्टाफ तसेच जिल्हा रुग्णालयात ॲडमिट असलेल्या रुग्णांचे नातेवाईक आणि इतर लोकही आश्चर्यचकित झाले होते. डॉक्टर साबळे यांनी जिल्हा रुग्णालयाच्या संपूर्ण परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवली आहे. स्वच्छता पंधरवाड्यानिमित्त ही मोहीम सुरू केली असली तरी देखील कायमस्वरूपी दर्जेदार रुग्णसेवेसोबतच स्वच्छतेवर देखील भर दिला जावा यासाठीच आपण हा उपक्रम राबवला आहे आणि जिल्ह्यातील सर्वच रुग्णालयांनी, ग्रामीण रुग्णालयांनी याचा आदर्श घेऊन आपल्या परिसराची स्वच्छता ठेवावी, जेणेकरून आजार कमी होतील आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा नागरिकांना होईल असे आवाहन डॉक्टर सुरेश साबळे यांनी केले आहे. आपण ही जे दृश्य पाहतोय हा संपूर्ण परिसर जिल्हा रुग्णालयाच्या आसपासचा आहे. जिल्हा रुग्णालयामधील जे वेगवेगळे विभाग आहेत त्या विभागाच्या ज्या इमारती आहेत त्या इमारतीच्या ठिकाणी रुग्णांचे नातेवाईक, रुग्ण तसेच स्टाफ यांनी फेकून दिलेला कचरा आणि त्यामुळे त्या ठिकाणी निर्माण होणारी दुर्गंधी आणि अस्वच्छता ही साफ करण्याचा प्रयत्न डॉक्टर साबळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केला आहे. निश्चितच या प्रयत्नाचं कौतुक होत आहे आणि त्यांचा आदर्श इतरांनी घेण्याची खरोखर गरज निर्माण झाली आहे.